बुध्द विहार समन्वय समितीच्या वतीनं या आपल्या औरंगाबाद या ऐतिहासिक नगरीमध्ये सव्वीस सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संत एकनाथ रंगमंदिरामध्ये हे दोन दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन होते आहे. या अधिवेशनामध्ये दोनही दिवस वेगवेगळ्या सत्रांमध्ये सर्व मिळून सात सत्र आहेत आणि या सत्रांमध्ये बौद्ध जे आहेत की भारतीय बौद्ध जे आहेत त्यांच्या समस्या, त्याच्यामधले वेगवेगळे जे काही मुद्दे आहेत जे या ठिकाणी अशोक भाऊ सरस्वती यांनी समोर आणलेले आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या मा राज्यातून जे येणारे प्रतिनिधी आहेत ते आपली आपली भूमिका मांडणार आहेत. या अधिवेशनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट या मराठवाड्यामध्ये आणि औरंगाबादमध्ये जी होणार आहे की पूर्ण मराठवाड्यातून या बुद्ध विहारांचं समन्वय या निमित्तानं सुरू होणार आहे. म्हणजे या ठिकाणी जी चर्चा झालेली आहे की महाराष्ट्रातल्या विहारांची संख्या किती आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं हा हा जो प्रश्न आहे की मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामधून ज्या विहारांची संख्या मोजली जाईल त्या विहारांचा समन्वय या राष्ट्रीय अधिवेशनाच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्याच्या पुढचं एक जे आहे की या अधिवेशनाची जी स्मरणिका निघणार आहे ती स्मरणिका अशोक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तीनही भाषामध्ये निघणार आहे आणि या स्मरणिकेच्या माध्यमातून ही स्मरणिका देश पातळीवर जाणार आहे आणि या स्मरणिकेमध्ये संपूर्ण मराठवाड्यातून जी जी विहारं आहेत त्या त्या विहारांचे दोन प्रतिनिधी आणि त्या विहाराची माहिती या स्मरणिकेमध्ये छापली जाईल. म्हणजे औरंगाबाद शहर, औरंगाबाद जिल्हा आणि पूर्ण मराठवाडा याच्यामधून या विहाराचा समन्वय होईल. मला असं वाटते की या अधिवेशनाच्या माध्यमातून ही महत्त्वाची या निमित्तानं नांदी राहील.
एकशे वीस बुद्ध विहार आहेत शहरामध्ये. त्या समी विहारांच्या समितीच्या अध्यक्षांशी आपलं बोलणं झालंय का? त्यांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
त्या त्या विहारांशी समन्वय साधण्यासाठी, त्या विहारांच्या समितीशी संपर्क साधण्यासाठी आपल्याकडे एक समिती आपण गठीत केलेली आहे.
यशवंतराव इकडे या. यशवंतराव पुढे.
ती समिती या एकशे वीस बुद्ध विहारांशी समन्वय साधणार.
बुद्ध विहार समन्वय समिती भारतातील सर्व बुद्ध विहारांचा आणि वेगवेगळ्या हजारो संघटनांमध्ये विखा विखुरलेल्या बौद्धांचा समन्वय करून एक संघ बौद्ध समाज करण्याचं स्वप्न पाहत आहे आणि त्या दिशेनं आमचे प्रयत्न दोन हजार चौदा पासून सुरू आहे. सत्तावीस वर्षाचा टाइम बाउंड प्रोग्राम आम्ही चाकआउट केला, रोडमॅप आम्ही आखला. सात वर्ष आम्ही नागपूर शहरामध्ये आणि विदर्भामध्ये आम्ही काम केलं, एक जनाधार निर्माण केला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यात आम्ही हे अभियान पोहोचवलं. महाराष्ट्रात हे अभियान पोहोचल्यानंतर महाराष्ट्राला लागून असलेले जे राज्य आहेत, गुजरात, गोवा, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आम्ही प्रवेश केला आणि त्याच्यानंतर शेजारच्या दिल्लीपर्यंत आम्ही एकूण एकूण तेवीस राज्यामध्ये आम्ही पोहोचलो. याचा उद्देश एकच आहे की वेगवेगळ्या मान्यता असलेले बौद्ध, ते हीनयानी असेल, महायानी असेल, वज्रयानी असेल, तंत्रयानी असेल, सर्वांचे शास्ते बौद्ध भगवान बुद्धच आहे, सर्वांचे बुद्ध विहार आहेत आणि त्या सगळ्या बुद्ध विहारांचा कॉमन मिनिमम विषयावरती त्याचा समन्वय करणे, बुद्ध विहारात बुद्ध विहार संस्कृती निर्माण करणे, पाली भाषेच्या प्रचाराचं बुद्ध विहार केंद्र होणे, बुद्ध विहार हे ध्यानाचं आणि ज्ञानाचं केंद्र बनणे, बुद्ध विहार हे परिवर्तनाचं आणि क्रांतीचंही केंद्र बनणे, हा बुद्ध विहाराच्या राष्ट्रीय अधिवेशन घेण्यामागचा उद्देश आहे. एकंदरीत भारत बौद्धमय करणे हा या पाठीमागचा सर्वांगीण उद्देश आहे. अनेक संघटना आपापल्या परीनं हे कार्य करत आहेत. त्या संघटनांना एका सतरंजीवर बसवणे निमित्तानं का होईना या अधिवेशनामध्ये आम्ही भारतीय बौद्ध महासभा, राष्ट्रीय बौद्ध महासभा, त्रिरत्न बौद्ध महासंघ सहाय्यकगण, अनेक ज्या काही संघटना आहेत, भिक्खूंचे संघ, त्या सगळ्यांना आम्ही या अधिवेशनामध्ये बोलवतो, त्यांचा सहभाग होतो आणि धीरे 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 हे अभियान लोकांमध्ये ही जी भूमिका आहे, समन्वयाची भूमिका, ही भूमिका रुजवण्याचा प्रयत्न लोक मान्य करीत आहेत आणि त्या माध्यमातून बौद्धांमध्ये असणाऱ्या उणीवा, त्या उणीवा कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. जसं बुद्धविहार सन्मान, बुद्धविहार संस्कृती निर्माण करणे, त्यानंतर विधीमध्ये एक वाक्यता आणणे, भिक्खू संघामध्ये जी काही अनाबंदी आहे ते कमी करणे, तरुण पोरांचा बुद्ध विहारामध्ये त्यांचा ते आले पाहिजे असे प्रयत्न करणे, बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी पुस्तकांचं वाटप करणे, तरुण बाल बाल संस्कार अभियानावरती बुद्ध विहारांनी कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे.
सहभाग.
तर ह्या ज्या काही गोष्टी आज कमी प्रमाणात होतात त्या मोठ्या प्रमाणात व्हाव्यात यासाठी आम्ही जनमत तयार करत आहोत, मॉडेल तयार करत आहोत, बुद्ध विहारांचे मॉडेल तयार करत आहोत. ज्या दिवशी एक लाख बौद्धांचा समन्वय होईल आणि ते बौद्ध वर्षाला शंभर रुपये, फक्त शंभर रुपये देतील, त्या एक करोड रुपयामध्ये पन्नास लाख रुपये आम्ही बौद्धांच्या समाजसेवेच्या प्रकल्पावर खर्च करू आणि पन्नास लाख रुपये प्रत्येक जिल्ह्याला फक्त आम्ही जागा विकत घेऊन देऊ आणि त्या जिल्ह्यातले लोक तिथे महाविहार बांधतील. ते सातशे ठिकाणी जे बौद्ध विहार होतील त्या बुद्ध विहारांचा समन्वय म्हणजे देशातील बुद्ध विहारांचा समन्वय तो होईल, कारण ते बुद्ध विहार त्या जिल्ह्यातल्या लहान लहान बुद्ध विहारांचं प्रशिक्षण केंद्र असेल किंवा ते बुद्ध विहार त्या बुद्ध विहारांचं एक एक हेड ऑफिस असेल. तर अशा प्रकारची एक नेटवर्किंग आम्ही करतो आहोत आणि हा त्या बुद्ध विहार अधिवेशनाचा मधून आम्ही संदेश देणार आहोत.
याच्यामध्ये भंतेजींचा भंते भंतेजींशिवाय बुद्धविहार हे चालत नाही.
हे बुद्ध विहार
तर तुमच्या अधिवेशनामध्ये भदंतगणाचा भदंतगणाचा काही समावेश, त्यांचा काही त्याच्यात मत.
आम्ही हा या बुद्ध विहार या अधिवेशनाचे अध्यक्षच जागतिक कीर्तीचे बौद्ध भिक्खू डॉक्टर भदंत विनय रक्षिताजी महास्थवीर हे आहे. बोधिपालो डॉक्टर बोधिपालो महास्थवीर यांचं स्वतंत्र एक म्हणजे देशना आहे आणि भिक्खू संघ जो येईल ते सुत्त पठण आणि वंदना दोन्ही दिवस सकाळी साडेआठ ते दहा पर्यंत त्यांचा ते सुत्त पठण होईल आणि शेवटच्या दिवशी उपस्थित सर्व बौद्ध भिक्खूंना चिवरदान, अष्टपुरस्कार दान देऊन त्यांचा बौद्ध परंपरेप्रमाणे सन्मान केला जाईल.
तुम्ही भंतेजींचे अनागोंदी म्हटले, थोडं स्पष्टीकरण देऊन बोलता येईल का?
अनाबोधी म्हणजे ज्यांना विनय अजून माहिती नाही पण त्यांनी चिवर घेतलेलं आहे, ते गुरुच्या संपर्कात राहत नाहीत, ते प्रशिक्षित होत नाही, तर त्याच्यामुळं त्यांच्या हातून प्रमाद घडतो. तर अशा प्रमादग्रस्त भिक्खूंना प्रमादरहित करण्यासाठी ते प्रशिक्षण एक तर प्रशिक्षण केंद्रामध्ये ते जावेत असा आग्रह आपण करू, किंवा उपासकांनी किंवा भिक्खू संघाने त्यांचं चिवर काढून त्यांना उप भिक्खू संघातून त्यांना हद्दपार करावं, बाहेर काढा करावं असा हा आग्रह आम्ही संघाला आणि उपासकांना आणि संघटनांना आम्ही बारमाही करतो आहोत. त्याच्यावर आता इथे आपल्याला माहीत नाही, आम्ही भिक्खू संघाचे पण कार्यक्रम फक्त संघाचेच कार्यक्रम आम्ही घेतो, संघांमध्ये चर्चा करतो, पण हे संघाची बदनामी होईल अशा पद्धतीनं जाहीरपणे जर बोललो तर गव्हाबरोबर सोंडेही दळल्या जातील आणि भिक्खू संघाची बदनामी होईल, ते टाळण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणून काही गोष्टी आहेत त्या चार दिवालीच्या आतल्या आहेत, काही गोष्टी चार दिवालीच्या बाहेरच्या आहेत. तर चार दिवालीच्या आत बोलणाऱ्या बोलल्या जाणाऱ्या खूप साऱ्या गोष्टी आहेत जे मी तुमच्या समोर बोलणं टाळतो. तर परंतु ते गोष्टी आमच्या नजरेत आहेत, त्याच्यावर आम्ही सजग आहोत आणि त्या त्याच्याबद्दल आम्ही कृती कृती पण आम्ही करतो आहोत.
एक छोटासा याला लागूनच एखाद्या भंतेजीवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे जर दाखल असतील दोन जिल्ह्यांमध्ये, एका जिल्ह्यापेक्षा अधिक जिल्ह्यांमध्ये
त्या
तडीपारीसारखे.
तडीपारीसारखे गुन्हे जर दाखल असतील, हे असतील, कारवाई असेल तर त्यांनी चिवर
ते जर लक्षात आणून दिलं तर बुध्द विहार समन्वय समिती भिक्खू संघाकडे आणि बौद्ध प्रचारक ज्या काही संघटना आहेत त्यांच्याकडे आम्ही विनंती करू आणि बुद्ध विहारांना आम्ही त्याचा फोटो पाठवून, त्याचं नाव पाठवून बुद्ध विहारांना आम्ही सूचना करू का असे भिक्षू त्यांना दान देऊ नये, त्यांना भोजनदान देऊ नये, त्यांच्या पाया पडू नये आणि ते जर आले तर त्यांना चिवर उतरवायची तुम्ही रिक्वेस्ट करावी. स्वतःहून त्यांनी चिवर नाही उतरवलं तर तुम्ही त्याचं चिवर उतरवावं, ही ही रिक्वेस्ट आम्ही करू.
ओके, धन्यवाद.
येत्या सव्वीस आणि सत्तावीस एप्रिलला संत एकनाथ रंगमंदिर औरंगाबाद म्हणजे सं-, छत्रपती संभाजीनगर येथे आहे. अशा पद्धतीचं हे आयोजन औरंगाबाद शहरात पहिल्यांदाच होतंय आणि बौद्ध विहारांचं अधिवेशन किंवा बौद्ध विहारांचे जे ट्रस्टी आहे त्यांचं अधिवेशन ही कन्सेप्ट आपल्या शहरासाठी जरी नवीन असली तरी हे तिसरं अधिवेशन आहे आणि दोन दिवस एक पूर्ण दिवस याच्यावर विविध प्रश्नावर चर्चा होऊन वेगवेगळ्या विषयावर खऱ्या अर्थानं समन्वय व संस्कार कसे व्हावेत यासाठी हे अधिवेशन आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे जे लोक बौद्ध विहाराचे ट्रस्टी असतील, कदाचित आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही किंवा आपल्या माध्यमातून पोहोचलो, त्या सर्वांना या अधिवेशनाचं मी आपल्या माध्यमातून निमंत्रण देतो आणि त्यांनी या अधिवेशनाला यावं असं, अ, समितीतर्फे विनंती पण करतो. जय भीम.